12 लक्ष जप आपल्याला करायचे. हा बऱ्याच महिलांना म्हणजे प्रश्न असेल की आपण 12 लक्ष जप कसा करावा, काय करावा, किंवा याविषयी माहिती नसेल तर कशा पद्धतीने आपण करू शकतो, त्याचे नियम काय असतात. कारण गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसार दिंडोरीहून आदेश आलेला आहे. गुरुमाऊलींचं एक वाक्य आहे की जो जप राहून गेलेला आहे पूर्वीच्या काळी काही कारणास्तव राहून गेलेला होता सेवेकऱ्यांकडून, तो आपल्याला पूर्ण करायची एक अनुमती लागलेली आहे आणि आपल्याला तो जप करण्याचा जे बोलतो ना आपण एक चान्स मिळालेला आहे किंवा आपल्याला एक संधी जी असते ती आपल्याला दिलेली आहे, महाराजांनी दिलेली आहे. तर आपल्याला लिखित जप करायचा आहे. याला लिखित जपसाठी कोणता मंत्र, तर साधा आणि सोपा मंत्र आपल्याला घ्यायचा आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि हा नाम जप केल्यानंतर, लिखित जप केल्यानंतर ह्या वया कुठे नेणार आहेत किंवा काय करणार आहेत, 12 लक्ष जप करत असताना आपण कशा पद्धतीने करायचं. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपण जो लिखित जप करणार आहे त्यासाठी लागणाऱ्या वह्या किंवा पेन कोणते घ्यावे. आपल्या केंद्राजवळ समजा केंद्र असेल तर बघा, आपल्या घराजवळ जर केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्ही जाऊन वह्या घेऊ शकतात. जर तिथे मिळाल्यास तर अतिउत्तम, नाहीच मिळाल्या तर तुम्हाला सांगेल बाहेरून तुम्ही वह्या घ्या. तुमच्या घराजवळ जर केंद्र नसेल, दिंडोरी प्रणित केंद्र नसेल तर तुम्हाला बाहेर ज्या वह्या मिळतील तिथे तुम्ही घेऊ शकतात आणि त्या वहींवर देखील जप जो असतो तो आपण करू शकतो. आता जप केल्याने काय आपल्याला ऊर्जा मिळत असते किंवा काय आपल्याला फायदा होत असतो, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण लिखित जप करत असतो तेव्हा आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जांच्या लहरी येत असतात आणि आपला आत्मविश्वास जो असतो तो वाढत असतो. बरेच लोकांना बघा कंटाळा येत असतो, आळस येत असतो आणि मन हे शांत राहत नाही, खूप विचार येतात, अशा गोष्टी घडतात. तर त्यांना नक्कीच सांगेन मी, लिखित जप जो असतो तो करायला सुरुवात करा. लिखित जप केल्याने आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या येतात. कारण बघा, आपण जेव्हा मुखाने जो जप करतो त्याला 2-3 वेळा बोलतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, कुठले आपण काय म्हणतो चालता बोलता आपण जप करू, पण केल्यानंतर बघा कोणीतरी आपल्यासोबत बोललं तर आपण मध्येच बोलायला सुरुवात करून देतो आणि तो जप जो असतो तो एका साईडला राहून जातो. बऱ्याच लोकांचं अशा बाबतीत घडत असतं, म्हणजे कंटिन्यू आपण जप करतो का, तर नाही, काहीतरी कारणास्तव आपला जप हा राहून जातो. पण मात्र आपण जेव्हा लिहितो तेव्हा आपली एकाग्रता जी असते त्या लिहिण्याकडे असते. आपण जेव्हा पण एक वेळा श्री स्वामी समर्थ लिहिणार आहोत तेव्हा आपल्याला मुखातून मनातल्या मनात सुद्धा आपल्याला जप होत असतो. म्हणून या जपाला खूप महत्त्व दिलं जातं. हा जप करत असताना जो चातुर्मास आपला चालू आहे आता श्रावणापासून, म्हणजे आपला चातुर्मास जोपर्यंत आहे तोपर्यंत, तर या चातुर्मासमध्ये श्रावणापासून तर आपल्याला कार्तिकी एकादशीपर्यंत हा जो जप आहे तो करायचा आहे. आणि समजा तुमचा नाहीच झाला पूर्ण तोपर्यंत जप, तरीसुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकतात, काही हरकत नाही. आपल्या तोपर्यंत झाला तर अतिउत्तम, कारण आपल्या वह्या ज्या आहेत ते केंद्रात आपल्याला जमा करायला सांगितलेल्या आहेत गुरुमाऊलींनी. लिखित जपच्या ज्या वह्या असतील त्या आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये जमा करायच्या आहेत. तिथे विचारा, आपल्याजवळ केंद्र असतील, मठ असतील तर तिथे दिंडोरी प्रणित मठांमध्ये विचारा आणि तिथे विचारून आल्यानंतर कोणत्या तारखेला ते सांगतील आपल्याला, तशा पद्धतीने आपण जमा करायचे आहेत. ह्या चातुर्मासामध्ये केल्यानंतर जर तुमच्या जमा नाही झाल्या तरी सुद्धा तुमच्याजवळ त्या वह्या ज्या लिखित असतात त्या असू द्या, पुढच्या वेळेस आपल्याला संधी जेव्हा येईल तेव्हा आपण जमा करू शकतो. ठीक आहे. पण लिखित जप केल्याने अनन्य असं साधारण खूप महत्त्व आहे त्याचं, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच सगळ्यांनी जप करा. 12 लक्ष जप आपल्याला करायचं आहे. तुमच्याकडनं 12 लक्ष नाही झालं तर सव्वालक्ष करा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. दररोज किती करावं, आता आपल्याला कंटाळा येत नाही तोपर्यंत आपण लिहू शकतो, काही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ लिहायचं आणि आपण बघा कुठलाही व्यक्ती असो अर्धा तास पाऊण तास अशा पद्धतीने बसू शकतो एका जागी. तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, केव्हाही जप करू शकतात. हा फक्त तुम्हाला सांगेल या जपाचे नियम काय असतात. तर बघा नियम म्हणजे एकच, आता तो जप जो आहे तो एका पवित्र ठिकाणी जाणार आहे, ठीक आहे. आणि महाराजांचा एक शुद्ध असा मंत्र आहे, म्हणून आपल्याला तो जप करत असताना किंवा लिहित असताना आपण शुद्धता आपल्या मनाची असावी. 4 दिवस मासिक धर्म असतो, चालणार नाही. सुतक असलं तर चालत नाही. फक्त तुम्हाला सांगेल आपण जशा पद्धतीने पूजा पाठ करत असतो तशा पद्धतीने आपण तो जप लिहिताना देखील ती काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि जप लिहायचा आहे. आता हा जप पूर्ण झाल्यानंतर एका वहीमध्ये आपण काउंट करायचे, एका पेजवरती किती येतात, एकूण किती पेज आहेत त्या पद्धतीने आपण काउंट करायचे आहेत आणि आपल्या एका वहीमध्ये किती येतात तशा पद्धतीने आपण त्या वह्या कंप्लीट करायच्या आहेत. 12 लक्ष असो किंवा सव्वा लक्ष असो, पण गुरुमाऊलींच्या आदेशानुसार आपल्याला 12 लक्ष जप पूर्ण करायचे आहेत. कारण बाळाप्पांनी सुद्धा 12 लक्ष जप हा केला होता. बाळाप्पासारखे आपल्याला जर सेवेकरी घडायचा आहे तर गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसार आपल्याला 12 लक्ष जप पूर्ण करायचा आहे आणि त्या वह्या आपल्याला केंद्रात न्यायच्या आहेत. कारण बाळाप्पांनी सुद्धा मारुतीच्या मंदिरामध्ये हा जप पूर्ण केल्यानंतर तो मोजण्यात आला होता आणि तो माऊलींच्या म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केला होता. त्या पद्धतीने आपल्याला बाळाप्पासारखे आपण होतो की नाही ते माहिती नाही, पण तो जप आपण पूर्ण करण्यासाठी थोडासा आपण प्रयत्न करायचा आहे. आणि आपण खरंच तुम्ही सेवेकरी स्वतःला म्हणतात तर नक्कीच हा जप करू शकतात. हा जप पूर्ण केल्यानंतर आपल्याला केंद्रांमध्ये त्या वह्या जमा करायच्या आहेत. आता ह्या वह्या जमा केल्यानंतर आपल्याला आता नियम सांगितले तुम्हाला मी कशा पद्धतीने करायचंय, जसं की मासिक धर्म सुतकमध्ये करायचं आहे किंवा मांसाहार घेतला तेव्हा आपल्याला करायचा नाही हा जप, ठीक आहे. पण ह्या वह्या आपण जमा केल्यानंतर त्या वहीचं काय होणार आहे, तर आपल्या वह्या ज्या आपण जमा करणार आहोत तर गाणगापूर जे आहे, गाणगापूरमध्ये परंपरागत पद्धत चालत आलेली आहे. तर त्या वह्या आपल्या ज्या केंद्रांमध्ये जमा होणार आहेत त्या गाणगापूरला वाडीला नेण्यात येणार आहेत आणि तिथे आपल्या वह्यांचा उपयोग होणार आहे. जे मंदिर किंवा महाराजांचं जे मूर्ती किंवा मंदिर स्थापना ज्या होणार आहे तिथे आपल्या वह्या ठेवण्यात येणार आहेत, रचण्यात येणार आहेत त्या बांधकामामध्ये. तर अशा पद्धतीने गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसार तुम्हाला सांगेल, तर नक्कीच अशा पद्धतीने सगळ्यांनी जप करावा. फक्त एवढं सांगेल, जप करत असताना ती वही जे असतं त्याचं पावित्र्य असावं. आपण जो जप करत असतो तो देखील एक लिखित जप आहे. असं नाही की आपण जपमाळीवर जप करतो त्याचं खूप महत्त्व आहे आणि लिखित जपचं नाही. तर आपण वही लिहिल्यानंतर वहीसुद्धा एका ठिकाणी व्यवस्थित आपल्याला ठेवायची की जिथे कुणाचा हात बोट लागणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला त्या वहीला सुद्धा जपायचं आहे. बरेच लोक नाही तर लिहिला आणि वही सोडली इथे आणि नंतर बसतो मी परत लिहायला, असं करू नका. तुम्ही लिहित असताना एकाग्रता ठेवा, एका जागी बसून तुम्हाला लिखाण करा, तेव्हा आपल्यामध्ये बरेच पद्धतीने तुम्हाला बदल जे असतात ते बघायला मिळतील. आपल्यातला एकाग्रता वाढते, आत्मविश्वास वाढतो, आपल्याला तुम्हाला सांगते ऊर्जा जी असते ती खूप जास्त प्रमाणात मिळणार आहे. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही लिखित जप करायचा आहे आणि ज्या ह्या वह्या आहेत त्या तिथे जमा करायच्या आहेत. आणि जसं मगाशी सांगितलं, जर तुम्हाला नाहीच मिळाला, समजा वह्या जर नाही अवेलेबल झाल्या, तुमच्या केंद्र नसेल जवळ, तर तुम्ही बाहेरच्या वह्या घेऊन सुद्धा लिखित जप करू शकतात आणि अशा पद्धतीने जप करायचा आहे. आता पेन कुठला घ्यावा, कारण हे प्रश्न मला विचारण्यात आलेले होते की ताई वही कोणती घेऊ आणि पेन कुठला वापरू. तर बघा, निळा किंवा लाल अशा पद्धतीने तुम्ही पेन वापरू शकतात, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, आपल्याला एका खाली एक अशा पद्धतीने लाईन ओढायच्या आणि आपल्याला जप लिहायला सुरू करायची. तर आपण थोडासा सगळ्यांनी प्रयत्न करा, गुरुमाऊलींच्या आदेशानुसार जी आपल्याला संधी चालून आलेली आहे या संधीचं सोनं करून घ्या आणि सगळ्यांनी या सेवेला सुरुवात करा. नाही तुमच्याकडनं कुठली सेवा हो तर या सेवेला नक्कीच सुरुवात करा. आता बरेच महिला बोलते ताई मी वर्किंग आहे तर ऑफिसमध्ये मी लिहू शकते का किंवा जप करू शकतो का, तर नक्कीच तुम्ही करू शकता. जप करत असताना फक्त तुमच्या पायात चप्पल असेल तर चप्पल काढून ठेवावी आणि तुम्ही जप करू शकतात. मासिक धर्म असेल तेव्हा जप करू नका, सुतक असेल तेव्हा करू नका. आणि अशा पद्धतीने तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा करू शकता. फक्त सांगेल, वहीचं पावित्र्य, जपाचं पावित्र्य आपल्याला बाळगायचं आहे. एका कपड्यात किंवा कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित वही आणि पेन ते ठेवायचं आहे, की असं नाही की आपण उठलं सुटलं कुठेही ठेवली वही, असं करू नका. आणि अशा पद्धतीने तुम्ही लिखित जप जे असतं ते आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला केंद्रांमध्ये या वह्या जमा करायच्या आहेत. ठीक, सांगितलेली माहिती तुम्हाला कळली असेल असं समज.